नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो मंडळी वाण्यावर. तर बघूया आज आपल्याला वाण्यावर किती मच्छी भेटते ती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे नवीन व्हिडिओ येत असतात. तर मंडळी, भरतीचं पाणी आहे ना तो अजून काही कमी झालेला नाही आहे. आपला जो स्टार्टिंगचा पाणी कमी झाला आहे ना तिकडची मच्छी पकडायला आता सुरुवात केली मामाने वगैरे. तर आता भरतीचं पाणी हळूहळू जसं कमी होईल ना तशी आपण पुढची मच्छी पकडायला पण सुरुवात करू. हे बघा मंडळी, मामाने तर सुरुवात केली आहे. तर बघूया मंडळी आज आपल्याला किती मच्छी भेटते ती. तुम्ही आहे ना व्हिडिओ तर शॉर्टपर्यंत कंटिन्यू बघा. तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली ना ते. तर हे बघा मंडळी, मामाने आहे ना ती सर्व मच्छी आपली आहे ना ती एका साईडला केले. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कोनबट आणि बोई मच्छी किती आहे ती. तरी बघा कोनबट बघू शकता मंडळी तुम्ही. आता अजून स्टार्टिंगला आपल्याला मस्त असा कोनबट आहे याच्यामध्ये. आणि पोसा बघा मंडळी, मस्त जिवंत असा पोसा भेटला आपल्याला. आणि हे बघा मंडळी, ह्याच्यात आपल्याला बोई मच्छी बघा आणि कोनबट आहे ना ते भरपूर दिसतंय. तर हे बघा मंडळी, मामाने आहे ना ते पकडायला लावले सगळी मच्छी. तर आता ह्याच्यामध्ये जे चांगलं चांगलं दिसते ना ते घेऊया आणि बाकीची छोटी मच्छी आहे ना ती भरपूर आहे, ती देऊया आपण टाकून. तरी बघा मंडळी, मामा आहे ना तर सर्व मच्छी आपली साफ करून घ्यायला लावली त्याने. तर हे बघा मंडळी, जी मामाने आहे ना आपली जालावरची सगळी ती मच्छी एकाच साईडला केली आहे. तरी बघा आता एकाच साईडला करून ती. आणि तुम्ही धोंडेरा बघू शकता, मस्त असं भेटला आहे, जास्त मोठं नाही आहे मंडळी. तर हे बघा मंडळी, मामाने आहे ना ते सर्व मच्छी एकाच साईडला करायला लावले. अजून आपली आहे ना वाण्यावर अजून बरीच मच्छी पकडायची बाकी आहे. ही जी आपली स्टार्टिंगचा जो भरतीचा पाणी कमी झाला आहे ना तिकडचीच पकडायला सुरुवात केली आहे. आणि मंडळी तुम्ही आहे ना ती मच्छी बघू शकता किती आहे याच्यामध्ये, जबरदस्त अशी मच्छी भेटले भेटायला सुरुवात झाली आपल्याला. तर ही बघा मंडळी, ह्याच्यात बघू शकता तुम्ही शिंगाल्या आहेत ना त्या भरपूर अशा दिसत आहेत. हे बघा साईज बघा. आणि बघा मंडळी, मामाने खाजरी बघा कशी काढली आहे. ही बघा जिताडा मंडळी, जिताडा जिताडा साईज बघा काय मंडळी, जिताड्याची मस्त अशी साईज आहे आणि जिवंत आहे मंडळी. हा बघा मंडळी, हा बघा मंडळी कसा आहे जिताडा मस्त असा. आणि तो बघा मामाने मागे पोसा पण पकडला आहे. एक नंबर मंडळी, काम पच्चीस मंडळी आज. तर हे बघा मंडळी, ह्याच्यामध्ये शिंगाल्या आहेत ना त्या भरपूर आहेत आणि त्यामुळे आपल्याला शिंगाल्या ज्या मोठ्या आहेत ना त्याच घ्यायच्या आहेत, कारण त्यांच्या काट्या आहेत ना ते खूप रोपत आहेत. त्यामुळे काही छोटी साईज आहे ना ती तर नाही घेणार. बाकी ह्याच्यामध्ये कोनबट आहे ना ते भरपूर आहे, कोनबट आणि बोई मच्छी ती आता आपण ह्याच्यातली आहे ना ती निवडून घेऊ. तरी बघा मंडळी, मामाने आहे ना ते सर्व मच्छी निवडायला ला सुरुवात केली याच्यामधली. तरी बघा मंडळी, जे ह्याच्यात जे छोटी मच्छी आहे ना ती फेकून द्यायला लावले, बाकी मोठी मच्छी घेऊया आपण सगळी. आणि बघा मंडळी, शिंगाला याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, शिंगाळा मस्त अशा साईज आहे शिंगाळ्याची आणि भरपूर अशा शिंगाळ्या आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, तर अजून मंडळी आपला अर्धाच वा वाणा आहे ना, तर आपला अर्धीच मच्छी पकडून झाली, अजून अर्धी मच्छी पकडायची बाकी आहे. तर तुम्ही आहे ना व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला दाखवतो की आपल्याला काय काय मच्छी भेटेल ना ती पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चांगली चांगली बोई मच्छी वगैरे आहे ना ती पकड पकडायला लावले, कारण अजून खालच्या ठिकाणचा पाणी आहे ना तो अजून कमी झालेला नाही भरतीचा, त्यामुळे अजून इकडची मच्छी पकडायला लावले. आणि तुम्ही बघू शकता मंडळी मच्छी बघा मंडळी, एक नंबर हे बघा. तर तुम्ही आहे ना व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा की तुम्हाला दाखवतो लास्टला की आपल्याला किती मच्छी भेटली ती. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपल्याला शिंगाल्या आहेत ना त्या भरपूर अशा भेटल्या आहेत. ह्या बघा शिंगाल्या बघा मंडळी, आणि साईज बघा काय शिंगाल्यांची, मस्त अशी साईज आहे मंडळी शिंगाल्यांची. तर ह्याच्यातल्या आपण चांगल्या आहेत ना त्याच घेणार आहोत, बाकी सगळ्या देऊया टाकून, त्या जिवंत आहेत त्यामुळे परत पाण्यात सोडून देऊ आपण त्या. आणि भरपूर अशा भेटल्यात मंडळी. हे बघा शिंगाल्यांची नुसता पाऊस आहे मंडळी आज. आणि जो हा बघा मंडळी जे आपला शेवटचा खड्डा राहिलेला ना त्याच्यात बघा भरतीचं पाणी आहे ना तो अजून पण आहे, पण बऱ्यापैकी आता कमी झाला आहे. त्यामुळे आता ह्याच्यातली पण मच्छी आहे ना ती पकडायला मामाने सुरुवात केली आहे. तर ह्याच्यातली पण मच्छी आहे ना आपली ती सगळी आपण एकाच जवळ करू, म्हणजे आपल्याला पकडायला बरी पडेल. तर ह्याच्यामध्ये आहे ना ते कोनबट आहे ना ते भरपूर आहे. हे बघा तुम्ही बघू शकता कोनबट आहे ना ते खूप दिसते ह्याच्यामध्ये. तर ते आता सगळी मच्छी आहे ना ते एकाच जवळ करू आणि आपल्या अकोल्यामध्ये भरून ना बोटीमध्ये साफ करायला घेऊ, कारण साफ करायला इकडे भ भरपूर टाईम जाईल. तर बघा मंडळी मामाने आहे ना ती सर्व मच्छी आहे ना आपली ती एकाच जवळ केली याच्यातली. हे बघा तर मंडळी मच्छी बघू शकता तुम्ही याच्यात केवढी आहे, किती आहे ती. तरी बघा मस्त अशी बोई मच्छी वगैरे भरपूर आहे याच्यामध्ये.
पहिला हेला वाघेला याला झाला
ही बघा बघू शकताय तुम्ही, हे बघा कोणबट आणि करपाल याच्यामध्ये आणि बोई मच्छी बघू शकता. एक नंबर मंडळी, नुसता बोईटांचा पाऊस आहे याच्यामध्ये बघा. आणि कोणबट पण बघू शकताय तुम्ही, हे बघा मंडळी.
काय निघला रे?
नरेंद्र काय नाही
मग फायदा काय आपला त्या याला देऊन?
अखोला अखोला अखोला.
नाही याला बघितलं माझ्याकडे कमली का नाही आला बोला कमल्या हाती सुंदर घेऊन गेला गेलो ना हाती कहा याला बोला वरा मना मिला कोंबल्या हाती मना मी द्या पहिला सांगतो जाल घेऊन आलो तुम्ही जाते. तुला तर काय दिलं तो बोला करत माना एकदा म्हणून घेतला म्हणून आलतो एकदा आपल्या कोंबडी कोपऱ्यावर काय हात फिराडताय?
तुला काय बघायला खरं ते खर्च म्हणता.
तरी बघा मंडळी आपले जे दोन अकोले आहेत ना ते दोन अकोले भरले आहेत आपण. तर हा पहिला अकोला जो आहे ना ह्याच्यात मच्छी आपण सगळी साफ करून ठेवलेली होती आणि ती तुम्ही बघू शकता मंडळी कशी आहे ती, एक नंबर अशी भेटले मंडळी. कोणबट बघू शकता तुम्ही किती भेटले आणि शिंगाली आणि धोंडेरा पण बघा कसा भेटला आहे, एक नंबर मंडळी. काम पच्चीस आहे आज. आणि ही बघू शकता तुम्ही मंडळी करपाल्या आणि कोणबट किती भेटले आपल्याला, भरपूर असं भेटलं आहे. आणि हा बघा मंडळी जो आपल्याला जिताडा भेटलेला ना तो अजूनपर्यंत जिवंत आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा जिताडा बघा कसा आहे मस्त मंडळी, एक नंबर असा जिताडा आहे मंडळी. मस्त अशी मासली भेटली आपल्याला. आणि हा बघा मंडळी जो आपला दुसरा अकोला होता ना तो साफ करायचा बाकी अजून त्याच्यातली मच्छी, आणि ती पण खाली गेले. तर हे बघा ह्याच्यामध्ये पण भरपूर अशी मच्छी आहे आणि कचरा पण भरपूर आहे. तर आपण ना तो सगळा साफ करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये भरपूर अशी मच्छी भेटली आपल्याला. तर मंडळी आजचा व्हिडिओ इतकाच होता आपला, आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि तुम्ही बघितलं की आपल्याला भरपूर अशी मच्छी भेटली. तर मंडळी आपले जर जुने व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसतील आधीचे तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दे दिलेली आहे, ते देखील एकदा जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.